तुम्हाला फालतू चौकशा करू नका.
तर मित्रांनो ऐका, थांबा मित्रांनो.
तुम्हाला तुम्हाला नाही नाही, मी जातो पाहिजे.
तर चला मित्रांनो, आजोबांची थोडी माहिती घेऊया. मित्रांनो, आश्रमला चाललो होतो, थोडं दूध वगैरे घेऊन आश्रमला चाललो होतो. आजोबा बेवारस अवस्थेत दिसून आलेत. बेवारस आहे का काय ते मला माहीत नाही आहे, पण आश्रमला जात असताना त्या आश्रमच्या रोडला म्हणजे आश्रमपासून एक 7-8 किलोमीटरच्या आसपास ते आजोबा आपल्याला दिसून आलेत. विषय काय आहे, बेवारस असतील तर आश्रमला नेऊ किंवा चुकून आले असतील किंवा वारकरी असतील, कुठं जायचं असेल तर जी काय माहिती आपल्या पद्धतीने घेता येते ते नक्कीच घेऊ. तर तुम्हाला दाखवतो, आजोबा या ठिकाणी बसलेत, दिसले तुम्हाला. मी असं गाडीवर चाललो होतो आश्रमला दूध वगैरे घेऊन, पिशवीत दूध आहे, म्हणलं थांबून बघावं, आजोबा दिसले अचानक बेवारस अवस्थेत आणि थोडीफार चौकशी करावं म्हटलं. तर चला आजोबांशी थोडी चौकशी करू, काय विषय आहे जाऊन, काय विषय आहे जाऊन बघू. जर गरज असली आपल्या मदतीची तर नक्कीच आजोबाला आपण मदत करूया. चला मित्रांनो, जाणून बुजून तुम्हाला लोकेशन दाखवतोय. हे रोड आहे, पूर्ण सुमसाम आहे, कोण सुद्धा नाही या रोडवर. तर बघा इथं आजोबा बसलेत आणि हे मागचं रोड आहे, कोणी सुद्धा नाही आहे, पाहिलं का. आणि ह्या ठिकाणी आजोबा बेवारस अवस्थेत आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर चला आजोबांची माहिती घेऊ, कारण अशा सुमसाम रोडला एकटं माणूस बसून काय करतंय जाणून घेणं गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, आजोबांची थोडी माहिती घेऊया. आजोबा बसू का इथं?
हां, बरं.
वारीला आलाय का? पिशवी वारकरी दिसते आपली माऊलीची.
आता पिशव्या अशा कैक सापडतात.
बर बर, ठीक आहे ठीक.
ज्यात जो वारकरी नाही त्याच्याजवळ पिशवी आहे.
बर बर, मला वाटलं वारकरी आहेत, वारीला आलाय का पंढरपूरला?
नाही नाही,
ठीक आहे ठीक.
वाऱ्याचा आता झाल्याच आपल्या पंढरपूरला जाऊन.
बर बर, ठीक आहे ठीक. झाली का वारी?
तर मित्रांनो, आजोबापाशी येऊन बसलोय मी. तर आजोबाला विचारू. आजोबा, नाव काय तुमचं?
रमेश पराचे.
रमेश रमेश पराशे.
पराचे. पराचे.
बर, पराते. गाव कुठलं तुमचं?
गाव हे शेतपूर.
शेटफळ.
हो, शेतपूर.
मग आपल्या जिल्ह्यातच आहे की, सोलापूर जिल्ह्यात?
हां हां, बरोबर.
होय. पंढरपूरला कसं काय?
पंढरपूरला सहज फिरत फिरत आलो होतो कामाच्या हिशोबानं. काम पाहू म्हटलं काही काम.
फिरत फिरत कामाच्या हिशोबानं?
हां. का कोणतं जे भेटलं ते का हॉटेलमध्ये किंवा काही असं.
काय काम करताय? बर
आता काम काही होत नाही आता त्याच्यानं.
बर
आता बस बसणं खाणं आहे.
बर. काम होत नाही का तुम्हाला?
काम काम होत नाही कोणतंच काम, कारण की हे पायाचा प्रॉब्लेम आहे.
बर. काय झालंय पायाला?
हे इथे दुखते आणि चालता नाही येत.
शेटफळ गाव आहे ना तुमचं?
चालता नाही येत.
शेटफळ गाव तुमचं आहे ना? घरी कोण कोण आहे?
घरी कोणीच नाही.
का?
घरी कोणीच नाही.
बायको तुमची?
वारली.
बायको वारली?
बायको वारली, पोरं वारले दोन. एक पोरगी आहे, ते पोरगी तिकडे
जोरात बोलाय जरा.
मलकापूरला गेलेली आहे पोरगी.
तुमची बायको
बायको नाही आहे, वारली.
वारलेत काय? मुलं तुमची?
मुली वारली.
मुलं पण वारले.
हां.
मग तुमचं घर असेल की याच्यामध्ये शेटफळमध्ये घर?
नाही नाही, काहीच नाही.
घर काय केलं? स्वतःच घर होतं ना तुम्हाला?
त्याच मग काहीच नाही आहे.
आता मुलगी तर आहे का तुम्हाला?
मुलगी.
हा, मुलगी आहे. मुलगी सांभाळत नाही का?
काय मुलगी सांभाळते, मी राहत नाही.
बर. मुलगी सांभाळते पण राहत नाही का हो?
राहत नाही.
काय अडचण आहे?
मला ते जावायचं घरी राहणं पसंत नाही.
जावायच्या घरी राहणं पसंत नाही का हो?
हां. काहून नाही पसंत?
तुमची मुलगी आहे ना तिथं?
मग आहे तर काय झालं? काय मुलगी बापही पाहिजेच का?
बर.
असं काही नाही. तुम्हाला फालतू चौकशा करू नका.
तर मित्रांनो ऐका, थांबा मित्रांनो,
तुम्हाला नाही नाही, मी जातो पाहिजे.
काय विषय आहे, आजोबा थोडं टेन्शन मध्ये बसा आजोबा.
मी तुमच्यापेक्षा टेन्शनमध्ये आहो.
असू दे, टेन्शन घेऊ नका. ऐका, टेन्शन घेऊ नका. तुमचं जे काय टेन्शन आहे तुम्हाला काय मी प्रश्न विचारत नाही. बघा ऐका 2 मिनिटं, तुम्हाला कुठला प्रश्न विचारत नाही, काय विचारत नाही, तुमची राहायची सोय करतो. चला, टेन्शन घेऊ नका,
राहते सोय नाही पाहिजे सोय नाही.
चला. तर आजोबा म्हणते की मला टेन्शन देऊ नका, प्रश्न कसले विचारू नका. तर आजोबाला टेन्शन न काय देता, चला आपण आश्रमला त्यांना घेऊन जाऊया. असू द्या, टेन्शन घेऊ नका, चला.
असं जर असतं मग असं प्रश्न हे आलोच नसतो,
अहो नाही विचारत तुम्हाला प्रश्न आजोबा, एक सुद्धा प्रश्न विचारत नाही. चला पड, चला हळू या,
आलोच नसतो. तेव्हा मी आज ना उद्याच जाणारच आहो.
या सावकाश या, असू द्या असू द्या, या सावकाश, लागल पायाला दगड, हा सावकाश या.
आज ना उद्या जाणारच आहो.
हळूहळू असं असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे.
आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, जास्तीत जास्त
प्रश्न तुम्हाला विचारल्याबद्दल सॉरी, काय चुकलं असेल तर माफ करा.
जास्तीत जास्ती जास्तीत जास्ती महिना, 2 महिने जास्तीत त्याच्यावरती
बर, तसं काय म्हणू नका, पांडुरंगाची लीला खूप मोठी आहे, काय होत नाही तुम्हाला.
असे ना असे पांडुरंग त्याच्यासाठीच पाहून राहिलो आम्ही.
बर,
ते त्यांना नेलं पाहिजे लवकर.
नाही नेत पांडुरंग, तुमचं अजून बरंच आयुष्य बघायचं आहे तुम्हाला.
अरे आम्हाला तर आयुष्य बघून काय करता, हे हे जे होऊन राहिले हे
आता देवाची भक्ती करू की आपण? देवाची भक्ती करणार का नाही?
देवाची भक्ती नाही होत आपल्याच्यानं.
बर ठीक आहे, चला, टेन्शन घेऊ नका. काय गाडीवर आश्रमला चाललोय, कसा काय विषय आहे तुम्हाला दाखवतो. आजोबा प्रश्न विचारल्यामुळे थोडं टेन्शन मध्ये आले, पण असं ते आजोबांना आपण काय प्रश्न विचारायचे नाहीत, कारण आजोबाचा जे असेल ते असेल मागचं आयुष्य, तिथनं पुढे जे काय चांगलं आयुष्य असेल ते नक्कीच त्यांच्यासाठी चांगलं असेल. तर चला आश्रमला चाललोय, आजोबा असं बसलेत माग, तर बघू काय विषय होते काय. चला या या आतमध्ये. माऊली हो चालू चालू थांबा. या हे बसा. पिशवी ठेवायची का? अरे ठेवते. वर ठेवू का? तर मित्रांनो, आजोबा त्या ठिकाणी आपल्याला भेटले आणि आपण आश्रमला त्यांना घेऊन आलोय. तर त्यांनी सुरुवातीला विरोध केला, मला कुठले प्रश्न विचारायचे नसतील तरच मी तुमच्यासोबत येतो. तर आता कॅमेरा त्यांनी ठेवा म्हणतात खिशात, काय त्यांनी बोलणार आहेत आपल्याला, तर काय त्यांचं म्हणणं येते बघू नक्की. पाणी द्या त्यांना गेलं बघू. तर हे मित्रांनो आपला आश्रम आहे, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे.
आणि जे काय आपली मंडळी आहेत, 1 2 3 4, हे आजोबा एक 5 आणि आजोबा एक 6. मग सुरुवातच आहे आपली आश्रमची. आणि सुरुवातीला अशी 5-6 लोक आहेत आपल्या आश्रममध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्ही. आणि जे काय आपले कर्मचारी आहेत आणि आता सध्या एवढे लोक आहेत आपल्या आश्रममध्ये. तर कोण आलं, कुठून आलं, कसे रेस्क्यू झालेत सगळे तुम्हाला माहिती देणार आहे. पण अर्जंटमध्ये सध्या आजोबा जे बेवारस अवस्थेत सापडले त्यांना घेऊन आलोय. नक्की त्यांच्याशी चर्चा करूया आपण आता. आजोबा पाणी घे. बरं आहे ना इथं? नाही ना का अडचण? जेवण खाणं पिणं सगळं आहे. राहताल ना व्यवस्थित? राहताल ना?
आता जितक्या दिवस देव ठेवीन तितक्या दिवस राहतो.
हा, दंडवतीचे शब्द कसे आहे बघा. काय म्हणते दंडवती? बर, काय नाही, आपण इथं भजन कीर्तन करून चांगलं राहायचं. हा, काय काळजी करू नका, निवांत राहावा, कुणाचं टेन्शन घेऊ नका, बरं का? काय झालं?
काही नाही, एका डोळ्याने दिसतच नाही.
दिसतच नाही. ऑपरेशन करू की?
नाही, नाही, आता ऑपरेशन नको.
चालतं चालतं. तर मित्रांनो, आजोबांनी ज्यावेळेस आपण सुरुवातीला त्यांचा रेस्क्यू करत होतो त्यावेळेस आजोबांना आपण ज्यावेळेस माहिती विचारायला सुरुवात केली तर आजोबा म्हणले मला तर कुठले अगोदरच मी टेन्शनमध्ये आहे, मला अजून तुम्ही कसले प्रश्न विचारू नका, प्रश्न विचारायचे असतील तर मला काय तुमच्यासोबत यायचं नाही. त्यांनी विरोध केला. पण इथं आल्यानंतर आजोबांनी अशा काय गोष्टीवर मी चर्चा करताना त्यांच्याशी ज्यावेळेस कॅमेरा बंद ठेवला, ज्यावेळेस मित्रांनो कॅमेरा बंद ठेवला आपण आणि आजोबांची संवाद साधला तर आजोबांचं असं म्हणणं सांगण्यात आलं की शेटफळ या गावात त्यांचं घर होतं आणि त्यांनी माझ्या हिशोबानं काहीतरी इथं आपला आश्रम बघा, तर त्यांचं असं म्हणणं काय आलं की शेटफळ या गावामध्ये माझं घर होतं आणि मुलीच्या लग्नासाठी मी ते घर विकलं. तर त्यांना ज्यावेळेस आपण प्रश्न विचारले त्यांनी अगोदर सुरुवातीला विरोध केला की तुम्ही कॅमेरा बंद कर, मोबाईल ठेवत असला खिशात तर मी तुमच्याशी बोलेल, मला कॅमेरा पुढं काय बोलायचं नाही. तर आता मी जास्त काय बोलत नाही. त्यांनी जे काय सांगितलं त्यांनी शेटफळ गाव सांगितलं. शेटफळे पंढरपूरच्या जवळच गाव आहे, जवळ म्हणजे 30-40 किलोमीटर आहे, सोलापूर जिल्ह्यातच येतं. त्यांनी घरी कोण नाही म्हणून सांगितलंय, बायको वारले, मुलं वारलेत असं सांगितले त्यांनी, आणि एक मुलगी आहे असं त्यांनी सांगितलंय. मग मी म्हणलं मुलगी का सांभाळत नाही, तर ते म्हणले मला मुलीच्या आणि जावाच्या घरी जायचं नाही, मी रोडला राहील पण त्यांच्या घरी जाणार नाही. तर त्यांचा इंटरनल विषय असेल. तर त्यांचं घर होतं का म्हटल्यावर त्यांनी असं म्हटलं की मी मुलीच्या लग्नासाठी घर विकलं असं त्यांचं सांगण्यात आलं की मुलीचे लग्न लावून देण्यासाठी त्यांनी घर विकले.
तर थोडक्यात असंही म्हणता येईल की मुलीच्या लग्नासाठी बापानं घर विकलं आणि स्वतः बेघर झाला. तर मित्रांनो, त्यांचा इंटरनल विषय असेल तो असेल, ते आपल्याला त्याच्याशी काही जास्त हे करायचं नाही, पण माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्यासाठी आपण त्यांना रोडवरनं बेवारस अवस्थेत असताना आपल्या आश्रममध्ये आधार दिलाय. जर त्यांचं कोण संबंधित जिवंत असेल किंवा त्यांची माहिती तुमच्यापर्यंत आली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यांचे कोण नातेवाईक असतील त्यांच्या नातेवाईकपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांचं संगोपन तर आपण नक्कीच करणार आहे. पण जर त्यांचं खरंच कोण सांभाळणार असलं किंवा ते रागाच्या भरात त्यांनी घर वगैरे सोडलं असेल तर त्यांना पुन्हा घरी सोडणं हा महत्त्वाचा विषय आहे. आणि आपल्या आश्रमच्या नियमाप्रमाणे अगोदर आपण काय करत होतो, दुसऱ्या आश्रमला सोडण्यापूर्वी पोलीस व्हेरिफिकेशन करून घेत होतो. पण आता आश्रमच्या नियमाप्रमाणे कसं आहे, माणूस आपल्यापाशी एक 10-15 दिवस ठेवायचा, त्याची माहिती काय घरचा पत्ता लागतोय का बघायचा. घरचा पत्ता माहिती जर नाही लागली तर पोलीस व्हेरिफिकेशनला त्यांना पोलिसांना यांची माहिती द्यायची की हा माणूस ह्या ठिकाणी बेवारस अवस्थेत आम्ही घेतलाय. जर यांची मिसिंग दाखल असेल किंवा त्यांना कोण शोधत आलं तर नक्कीच आम्हाला कळवा, आम्ही यांच्या घरच्यांशी कॉन्टॅक्ट करू किंवा व्हिडिओ मार्फत जर त्यांच्या घरचा पत्ता लागला तर बरं झालं. जर त्यांच्या घरचा पत्ता लागलाच नाही तर ते आपल्या आश्रममध्ये राहतील आणि त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करून आपण पूर्ण पोलिसांना माहिती देऊन त्यांचं संगोपन आपण इथंच करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.